नमस्कार मंडळी, Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर मंडळी, आज आपण बनवतोय मस्त वांग फ्लावर आणि वटाण्याचं मस्त झणझणीत गावठी kalvan एकदम मस्त आणि टेस्टी बनतं. तर एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. एकदा या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. नुसत्या सुवासाने ही भाजी किंवा kalvan खावंसं वाटेल एवढं भन्नाट चवीचं हे kalvan तयार होतं. साऱ्या भाजी किंवा हे kalvan उकळत असताना घरभर वास याचा सुगंध मस्त पसरत असतो. तर एकदा या पद्धतीने बनवून बघा. बघू शकता किती छान दिसत आहे, एकदम मस्त झणझणीत दिसत आहे, एकदम चविष्ट हे गावठी kalvan एकदा बनवून बघा. बाजरीच्या भाकरीसोबत भातासोबत अप्रतिम लागतं. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी दोन कांदे घेतलेले आहे मीडियम आकाराचे, याला कट करून घ्यायचं आणि एका तारीमध्ये किंवा चाळणी वगैरे असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये तुम्ही ठेवून भाजून घेऊ शकता. तर मी ते इथे माझ्याकडे तार होती तर तारीमध्ये मी कांद्याचे चार भाग करून भाजत ठेवलेले आहेत, वरचे सालं न काढता भाजत ठेवलेले आहेत. त्यानंतर आता वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी आपण मसाला भाजून घेऊयात. तर इथे मी तव्यावरती तेल टाकून घेतलं, यामध्ये काही खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे. इथे तुम्ही खोबऱ्याच्या कापाऐवजी किसलेलं खोबरं देखील भाजून घेऊ शकता. तर खोबरं हे आपल्या कमी गॅसावरती मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यावरती एका साईडला लोटून घ्यायचं. त्याच तेलामध्ये आता इथे आपण धने देखील टाकून घेतलेले आहे. काही धने सुद्धा खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत कमी गॅस ठेवून. तर खूप भन्नाट चवीची ही भाजी किंवा kalvan तयार होतं, एकदम गावरान पद्धतीने आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. तर आता धने देखील भाजून झालेले आहेत, ते सुद्धा एका साईडला लोटून दिले. त्यानंतर इथे तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा प्रकारे उलटण्याच्या सहाय्याने कट करून घ्यायच्या, जेणेकरून त्या अंगावरती उडणार नाही. मिरच्या तेलामध्ये टाकल्या की उडत असतात, त्यामुळे अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आणि त्या देखील भाजून घ्यायच्या आहेत. भाजून झाल्या की त्या देखील एका साईडला लोटून घ्यायच्या आहेत. किंवा तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही हा मसाला एक एक भाजून काढून देखील घेऊ शकता. तर आता यामध्ये थोडीशी दोन ते तीन चमचे इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती देखील मी ते तेलामध्ये भाजून घेणार आहे. तुम्ही हरभऱ्याच्या डाळीऐवजी इथे दोन चमचे बेसन घातलं तरी पण चालेल किंवा मग फुटाण्याची डाळ असते ती देखील चालते. तर डाळ देखील भाजून झालेली आहे खरपूस. त्यानंतर एका साईडला लोटून घेतले. भाजलेले कांदे देखील मी यामध्येच टाकून घेतलेले आहेत. ते अशा प्रकारे इथे फोडून घ्यायचे आहे उलटण्याने. थोडंसं तेल देखील टाकायचं आहे, जेणेकरून कांदा छान परतेल आणि भाजी देखील छान चविष्ट चवदार तयार होते. तर अशा प्रकारे कांदा इथे फोडून घेतला आणि थोडंसं यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. मेन म्हणजे या भाजीमध्ये आपला हा मसालाच मेन असतो. हा मसाला जर व्यवस्थित खरपूस खमंग भाजला गेला तर भाजी देखील चविष्ट चवदार बनते. तर आता इथे मी एक चमचा भरून तीळ, पांढरे तीळ आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे, ती देखील यामध्ये मी भाजून घेणार आहे.
कोणत्याही काळ्या रशाच्या भाजीमध्ये खसखस भाजून टाकली तर भाजीची चव ही दुप्पट होते, त्यामुळे खसखस टाकलेली आहे आणि पांढरे तीळ देखील भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर एक लसणाची कांडी जी असते ती सोलून यामध्ये टाकून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये थोडा वेळ परतून घ्यायची आहे. तर आता मसाला आपला भाजून तयार झाला आहे, थंड होईपर्यंत आपण तसंच ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे भाज्या कट करून घेणार आहोत. तर इथे वाटाण्यामध्ये मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेला पांढरा वाटाणा घेतलेला आहे. पांढऱ्या वाटाण्याऐवजी तुम्ही हिरवा वाटाणा घेतला तरी पण चालेल. तर इथे मी दोन वांगे घेतले, ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर फ्लावर देखील आपला कट करून घ्यायचा आहे. फ्लावर हाताने कट करायचा, जेणेकरून त्यामध्ये काही अळ्या वगैरे किंवा काही किडक असेल तर ते आपल्या स दिसून येईल. तर इथे फ्लावर हा एकदम छान होता, किडका अजिबात नव्हता, त्यामुळे मी ते वांगे फ्लावर कट करून घेतला. तर भिजवलेले वाटाणे देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहे, जेवढे आपला वाटाणे हवे तेवढे टाकून घ्यायचे. तर इथे पांढरा वाटाणा वापरलेला आहे, तुम्ही इथे हिरवा वापरला तरी पण चालेल. चला तर मग सगळं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. जो मसाला भाजून ठेवलेला होता तो देखील थंड झालेला आहे. तर आता या भाज्यामध्ये अगोदर पाणी ओतून घेऊयात, कारण वांग असल्यामुळे वांग काळं पडण्याची दाट शक्यता असते. तर आता मसाला थंड झाला, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि बारीक पाणी घालून याला आपला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी सगळा मसाला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मसाला आपला वाटून घ्यायचा आहे. तर तो मसाला मी अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेला आहे, बघू शकता. जास्त पातळ देखील करायचा नाही, आपला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे त्यामुळे. तर अशा प्रकारचे हे वाटण तयार झालेलं आहे. या मसाल्याचा इतका सुंदर वास येतोय, कारण आपण यामध्ये सगळेच मसाले खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि मग वाटलेले आहे, त्यामुळे खूपच छान असा वास सुटलेला आहे. त्यानंतर आता कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती. यामध्ये दोन ते तीन चमचे मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. एवढं तेल टाकलेलं आहे, तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. कोणत्याही भाजीमध्ये थोडीशी हळद टाकावी. त्यानंतर इथे मी घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे एक चमचा भरून. त्यानंतर यामध्ये कांदा लसूण मसाला देखील टाकून घेतला. त्यानंतर सुहानाचा अंबारी जो असतो चटपटीत तो देखील एक चमचा भरून मी ते टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहे ते तुम्ही टाकून घेऊ शकता, तरी देखील आपली kalvan जे आहे भाजी ती एकदम चविष्ट बनते. त्यानंतर मसाले परतून झाले, तळले मस्त. त्यानंतर भाज्या यामध्ये टाकून घे. फ्लावर किंवा वांग्याची भाजी जे न आवडणारे आहे ते ते देखील आवडीने खाणार आहेत. हा फ्लावर आणि वांग्याची भाजी नक्कीच या सोप्या पद्धतीने तुम्ही झटपट बनवून ठेवू शकता. मसाला आदल्या दिवशी बनवून ठेवला, जर सकाळी बनवायचे असेल तरी पण चालते. खूपच खमंग वास येतो या भाजीचा. तर मसाले परतत असताना देखील छान असा वास सुटलेला आहे. चला तर मग आता आपलं हे भाज्या ज्या आहेत थोडा वेळ आपलं परतून घेतलेले आहे एक पाच मिनिटभर तेलामध्ये. तर आता आपण वाटण जे करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण एकदम मस्त झालेलं आहे.
वाटण देखील टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपण मसाला जो आहे तो खरपूस भाजून घेत घेऊन मग वाटलेला आहे, तरी देखील आपल्याला हा मसाला जो वाटण केलेला आहे ते देखील यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान अशी भाजी दिसत आहे. कमी गॅस ठेवून हे मसाल्यामध्ये आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर आता यामध्ये आपला परतून झाली आहे, तेल सुटलेलं आहे साईडने. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण आपल्या सगळ्याच भाज्या शिजायच्या बाकी आहेत. वाटाणा शिजायला टाईम लागतो, त्यामुळे इथे पाणी बऱ्यापैकी टाकून घ्यायचं. नंतर भाजी शिजल्यावरती पाणी हे आटलं जातं, त्यामुळे आपला वाटाणा आणि वांगं जे आहे ते लवकर शिजत नाही, त्यामुळे पाणी जरा बऱ्यापैकी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. मस्त घरभर सुवास दरवळत आहे भाजीचा, या मसाल्याचा. खूपच छान अशी भाजी आपली इथे तयार होते. त्यानंतर भाज्या शिजवण्यासाठी यावरती झाकण ठेवायचं हे पाच सहा मिनटं. झाकण काढून बघितलं, छान अशी भाजीला उकळी फुटलेली आहे. तर बघू शकता तरी आपला कट देखील छान आलेला आहे. कमी तेलामध्ये देखील आपली भाजी मस्त इथे तयार झालेली आहे. अजून शिजायची बाकी आहे वाटाणा, त्यामुळे आपण पुन्हा झाकण ठेवून कमी गॅस ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर आता झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ वाट बघायची आहे, कारण आपली भाजी जी आहे ती शिजत आलेली आहे बऱ्यापैकी, फक्त वाटाणा जो आहे तो बाकी आहे. तर आता पाच मिनिटानंतर मी पुन्हा काढून बघ, वाटाणा जो आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे. आपण भाज्या बघूयात किती शिजलेल्या आहेत त्या. तर इथे मी त्याच ताटामध्ये वांगं घेतलं, वांगं एकदम छान असं शिजलेलं आहे, वाटाणा देखील शिजलेला आहे आणि आपलं फ्लावर देखील शिजलेला आहे. इथे भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केला आणि यावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त कोथिंबीर टाकून देखील मिक्स करून घ्यायचं. बघू शकता किती भन्नाट भाजी दिसत आहे. गावठी kalvan आपलं इथे तयार झालेलं आहे, वाटाणा, फ्लावर आणि वांग्याचं. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजीची रेसिपी किंवा गावठी कालवणाची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदा हे kalvan नक्की बनवून बघा, एकदम चविष्ट चवदार हे तयार होतं. चला तर मग आता आपलं kalvan जे आहे ते तयार झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे ताट वाढवायला घेऊयात. तर एकदम मस्त घरभर वास सुटलेला आहे या कालवणाचा, खूपच टेस्टी हे kalvan तयार झालेलं आहे. यासोबत मी इथे बाजरीची भाकरी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि मस्त आपलं काळ्या रशाचं हे kalvan घेतलेलं आहे. यासोबत भातसुद्धा घेऊ शकता, खूपच टेस्टी ही भाजी लागते. तर भाकरी आणि भातासोबत अप्रतिम लागते. चला तर मग प्लेटमध्ये वाढून घेतलेली आहे, भाकरी घेतली आणि यासोबत आता भात देखील घेणार आहे.
अप्रतिम झालेलं आहे. एकदम भन्नाट चवीचं हे kalvan आपलं इथे तयार झालेलं आहे गावठी पद्धतीने. तर दिसायला अप्रतिम दिसतंय. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने झटपट हे kalvan बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या कालवणासोबत भाकरी चुरून देखील खाऊ शकता, इतकं मस्त लागतं हे kalvan. तर इथे मी भाकरी चुरून घेतलेली आहे या कालवणासोबत आणि खूपच मस्त लागतंय. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ पुन्हा भेटूयात.